आपल्या देशामध्ये मूल किंवा संतती होण्याची प्रक्रिया ही वैज्ञानिक सिद्धांत किंवा ज्ञानाशी संबंधित आहे असं आजही जवळजवळ 60% लोक मानायला तयार नाहीत. आणि जे कोणी राहिलेले लोक मानतात त्यापैकी बहुतांशी लोक अध्यात्माच्या आडून एखाद्या महाराज किंवा बुवानं मूल अमुक अमुक कारणानं होतं असं सांगितलं की चटकन त्यावर विश्वास ठेवतात. ही गोष्ट खूप गंभीर आहे. या देशामध्ये अंधश्रद्धेचं एवढं मोठं प्रमाण आहे की जितकं भ्रष्टाचारानं नुकसान होत नाही त्यापेक्षाही मोठ्या प्रमाणात या देशामध्ये अंधश्रद्धेमुळं लैंगिक, मानसिक आणि आर्थिक शोषण या देशात होत आहे. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. आपल्या देशामध्ये अंधश्रद्धेचं प्रमाण खूप मोठं आहे. त्याचं कारणही असं आहे की आपल्या देशात वेगवेगळे धर्म आहेत आणि त्या धर्माच्या आत अध्यात्माच्या नावाखाली प्रचंड मोठा बाजार चालतोय. मग धर्म हिंदू असो, मुस्लिम असो, ख्रिश्चन असो की इतर कोणताही असो, प्रत्येक धर्मानं असे व्यवसायाचे अड्डे बनवलेले आहेत आणि त्या अड्ड्यावर प्रहार करणंही सोपं नाही आहे. कारण अशा अड्ड्याच्या आड लपलेले महाराज, बुवा किंवा त्या त्या धर्माचे धर्मगुरू आपल्या धर्माचा आड इतका मोठ्या प्रमाणात घेतात की त्यांच्यावर कुणी सत्य त्यांचं उघड केलं किंवा त्यांनी जे काही करतात ते उघड करण्याचा कुणी प्रयत्न केला, लगेच आपल्या धर्मावर होत असलेला हल्ला म्हणत ते लगेच आपल्या लोकांना जागे करतात आणि समाजही डोळे झाकून अशा लोकांना संरक्षित करतो किंवा प्रोटेक्शन देतो. आणि याचमुळं भारतासारख्या देशामध्येही या अंधश्रद्धेचं प्रमाण खूप मोठं आहे. खरं पाहता सगळ्यांना माहिती आहे की मूल होणं ही एक वैज्ञानिक प्रक्रिया आहे. स्त्री आणि पुरुष यांच्या संभोगातून हे मूल जन्माला येतं. त्यासाठीही एक विशिष्ट त्या दोघांच्या संभोगातली एक परिस्थिती निर्माण होणं आवश्यक असतं आणि त्यानंतरच अशा प्रकारे संबंधित स्त्रीला गर्भधारणा होऊन ते मूल जन्माला येतं. मात्र आजही या देशामध्ये अध्यात्म इतकं स्ट्रॉंग झालेलं आहे किंवा बहुतांशी लोक अगदी जे विज्ञान शिकतात, डॉक्टर असतील, सगळेच जरी एकीकडं विज्ञानाचं ज्ञान घेऊन ते मोठमोठ्या पदावर गेलेले असले तरी त्यांचं एकीकडं आध्यात्मिक भीती किंवा मनातला विश्वास तो अद्याप कमी झालेला नाही. अध्यात्म जगण्याची पद्धती आहे. सकारात्मक अध्यात्म नक्कीच आपण स्वीकारू शकतो आणि स्वीकारलं पाहिजे. मात्र या सकारात्मक अध्यात्माच्या आड जे लोक या लोकांच्या मानसिकतेचा फायदा घेऊन किंवा कमजोरीचा फायदा घेऊन वेगवेगळ्या गोष्टी त्यांना सांगतात आणि करायला भाग पाडतात, या मात्र भयंकर आहेत. आपल्या देशामध्ये विविध धर्माचा हा देश आहे, परंतु त्यामध्ये सगळ्याच धर्मामध्ये ही अंधश्रद्धा आहे हे आपण पहिल्यांदा मान्य करूया. परंतु हिंदू धर्म हा या देशातला बहुतांशी लोकांचा किंवा बहुसंख्य लोकांचा अधिक मोठा धर्म असल्यामुळं या ठिकाणी हिंदू धर्माच्या आडून चालणारी अंधश्रद्धाही तितकी जास्त प्रमाणात आहे. इतर धर्मात आहे, परंतु त्यांची संख्या कमी असल्यामुळं अर्थातच ती लवकर एक्सपोज होत नाही. मात्र हिंदू धर्मात असलेले जे काही श्रद्धास्थान आहेत ते धर्मातील जातीनिहाय वेगवेगळे आहेत, समूहनिहाय वेगवेगळे आहेत. त्यामुळे इथं त्याच्या आडून होणारे अंधश्रद्धेचे प्रकारही तितकेच जास्त आहेत. आणि हे कारण आहे की हिंदू धर्मातल्या अंधश्रद्धा जास्त ठळकपणे दिसतात. कधीकधी अंधश्रद्धा निर्मूलन समितीला प्रश्न करतात लोक, तुम्हाला हिंदू धर्मातलंच सगळं दिसतं का? परंतु याचं उत्तर एकच आहे की हिंदू धर्म हा सगळ्यात मोठा धर्म असल्यामुळं आणि इथं वेगवेगळी श्रद्धास्थानं असल्यामुळं अगदी हे मान्य करावं लागतं की धर्मातील वेगवेगळ्या उपधर्म काही धर्म असतील, जसं की जैन धर्म आहेत किंवा त्याच्यातले काही प्रकार आहेत आणि त्याच्यात पुन्हा जाती आहेत, या सगळ्या पाहता श्रद्धास्थानं खूप आहेत. त्यामुळं नक्कीच इथं अंधश्रद्धेचं प्रमाणही खूप मोठं आहे आणि त्यामुळं लोकांचं वैज्ञानिक दृष्टिकोनापेक्षा अशा धर्माच्या गोष्टीवर जास्त विश्वास असल्यामुळं मग त्या खोट्या जरी असल्या तरी लोकांचा त्यावर विश्वास आहे आणि पारंपरिक चालत आलेलं आहे आणि चालत आलेल्या गोष्टीवर लोकांचा जास्त विश्वास असतो, त्यामुळे ते त्यावर जास्त अधिकचा विश्वास ठेवतात आणि त्यामुळं अशा अंधश्रद्धा निर्मूलन करणं हे सुद्धा एक मोठं आव्हान आहे. खरं तर शासकीय पातळीवर कुठलंही अंधश्रद्धा निर्मूलनाचं कुठलंही असं माध्यम नाही. जी काही एक चळवळ आहे ती अंधश्रद्धा निर्मूलन समिती, ती एक खरं तर बाह्य एक ज्याला आपण व्हॉलेंटियर किंवा स्वयंप्रेरित लोकांची संघटना आहे. त्याला कुठला आधार नाही, शासनाचं कुठला त्याला सपोर्ट नाही आहे, मात्र ती आपलं काम करते म्हणून तरी अंधश्रद्धा काही प्रमाणात कमी आहेत. मात्र लोकांचा आपल्या बाबा महाराज यावर इतका मोठा विश्वास असतो की त्यानं बलात्कार केले किंवा आसाराम बापूसारखे लोक महाराज आज कित्येक वर्षापासून जेलमध्ये आहेत, तरीही त्यांचे अनुयायी आजही त्यांच्यावर श्रद्धा ठेवून आहेत. आता या श्रद्धेला काय म्हणावं तुम्हीच सांगा. अनेक महाराज तर एक्सपोज होतच नाहीत, त्यांचे काळे धंदे सुरू आहेत, कारण का त्यांना या भक्तांचं खूप मोठं संरक्षण आहे. मात्र जे कोणी एक्सपोज झालेले आहेत, अगदी जेलमध्ये गेलेले आहेत, त्यांनासुद्धा आज बी भक्तांचं संरक्षण मिळावं यापेक्षा लाजीरवाणी आणि खरं तर वाईट गोष्ट कोणती हे सांगता येत नाही.
विषय यावरूनही घेतला आहे. अनेक महाराज आपल्या कीर्तनातून किंवा याच्यातून मुलं कशी होतात याबद्दलही काही ज्ञान लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतात. अगदी इंदुरीकर देशमुख, जे काही निवृत्ती महाराज देशमुख आहेत, यांच्यासारखा लोकप्रिय कीर्तनकारसुद्धा चालता चालता मध्येच अंधश्रद्धा कुठंतरी पसरवण्याचं काम करतात, तेव्हा थोडी चिंता वाटते. चिंता यासाठी वाटते की समाज, कुठलाही समाज, आपल्या कोणत्याही व्यक्ती, मग व्यक्ती ती कलाक्षेत्रातली असोत, व्यक्ती अध्यात्म क्षेत्रातली असो, राजकारणातली असो किंवा कुठल्याही, लोक त्याचे अनुकरण करत असतात. ज्याला ते सेलिब्रिटी मानतात, ज्याला ते खूप काही श्रद्धा ज्याच्या व्यक्तीबद्दल असते, त्याला ते अनुयायी त्यांचे त्यांना सर्वस्व मानतात किंवा आदर्श मानतात. आणि अशा व्यक्तीनं जर काही चुकीचं केलं तर लोक त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवतात, कारण ते म्हणतात की आम्ही ज्याच्यावर श्रद्धा ठेवतो तो महाराज आम्हाला सांगतोय. आणि अशा महाराजांनी केलेलं कृत्य किंवा व्यक्त केलेले विचार याचे लोक अक्षरशः गुलाम बनतात. आणि असंच काही इंदुरीकर महाराजांच्या बाबतीतही झालेलं आहे. इंदुरीकर महाराजांनी सुरुवातीला कीर्तन करताना व्यक्तिगत जीवनामध्ये घडणाऱ्या प्रसंगांना लोकांसमोर मांडत लोकांची मनं जिंकली. लोकांना खरं ते सत्य आहे असं वाटत होतं आणि आहे बी ते. त्याने अनेक गोष्टी सत्य मांडण्याचा प्रयत्न केला, पण पुढं पुढं या लोकप्रियतेच्या नावाखाली त्यांनी काही गोष्टी हळूहळू त्यांनी फक्त बोलायचं मात्र कृतीत आणायचं नाही असं त्यांचं काही दिसून आलेलं आहे. तसंही अध्यात्म क्षेत्रात जे आजकाल काही महाराज लोक काम करतात ते लोकांना सांगताना सांगतात की आम्ही जो पैसा घेतो बिदागिरीच्या माध्यमातून तो आम्ही लोकांच्या कल्याणासाठी वापरतो. मला वाटतं मिळालेल्या पैशाच्या 10% सुद्धा पैसा ते या लोककल्याणासाठी वापरत नाहीत, मात्र ते सांगताना लोकांना असं सांगतात. आणि त्यासाठी ते एखादा आश्रम, एखादं काहीतरी शाळा किंवा मुलांचं काहीतरी शिक्षणाचं हे वारकरी संस्था, एखादी वारकरी प्रशिक्षण संस्था अशी काढतात, कारण ते दाखवण्यासाठी. मात्र 90% पैसा त्यांचा ते स्वार्थासाठी वापरतात हे सांगत नाही. जेव्हा की संत तुकाराम महाराजासारख्या महान संतांनी या देशाला, या जगाला ठणकावून सांगितलेलं आहे की कीर्तन क्षेत्रातलं प्रबोधन हे खूप पवित्र आहे. ते खरं तर जे कोणी करतो या क्षेत्रात त्यानं त्या ठिकाणचं पाणीसुद्धा सेवन करू नये. जेवण घेणं, बिदागी देणं हे तर सोडाच, या गोष्टी घेणं खूप दूरच्या, परंतु तिथं त्यानं जेवण करू नये किंवा पाणीही पिऊ नये असं त्यांनी खरं तर मत व्यक्त केलेले विचार मांडलेले आहेत. मात्र आजचे कीर्तनकार यांच्या बिदागऱ्या 50,000पेक्षा आणि लाखांच्या पुढच्या आहेत आणि तरीही ते जगाला सांगतात की पैसा हा गौण आहे, पैशासाठी कधी धावू नका. एकीकडे स्वतः मात्र इतका मोठा स्वार्थ करत असताना ते असं का सांगतात हे कळत नाही. विषय यावरून पुढे जातो की इंदुरीकर महाराजांनी सम आणि विषम तारखेला संभोग केल्याचा परिणाम संततीवर होतो किंवा संतती होण्यावर होतो असं ठणकावून उघडपणे सांगितलं होतं. खरं तर अंधश्रद्धा निर्मूलन समितीनं याबाबत त्यांच्यावर एक FIRही दाखल केलेला आहे. त्यानंतर त्यांनी त्याचं स्पष्टीकरण दिलं की माझा हा हेतू नव्हता किंवा कुठलं तरी त्यांनी संदर्भ देण्याचा प्रयत्न केला. कितीही संदर्भ केले तरी पूर्वज जे आमचे होते ते खूप हुशार होते. या गोष्टींना कुठं आधार नाही आहे. पूर्वजांनी काही गोष्टी दिलेल्या असल्या तरी लोकांनी वागावं म्हणून त्या होत्या. त्याच्यात काही गोष्टीमध्ये लोकांनी चांगलं वागावं यासाठी त्या बनवलेल्या होत्या, त्याच्यात तथ्य नव्हतं. आणि इकडं मात्र हे महाराज अशा प्रकारचं सांगतात. आणि इतकंच नाही तर काही वेळा संतती होणं हे खरं तर विज्ञानाच्या पूर्णपणे नियमानुसार असताना सुद्धा असे महाराज आपल्या कीर्तन किंवा प्रबोधनातून काही खोट्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करतात. इंदुरीकर महाराजांनी हेही सांगितलं होतं, खरं तर मूल होण्याची प्रक्रिया ही अध्यात्माशी अजिबात संबंधित नाही. अगदी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी दाखवून दिलेलं आहे. अमावस्येच्या दिवशी दुपारी चक्क 12 वाजता लग्न करून संतती होते हे दाखवून दिलेलं आहे. ग्रहणामध्ये ग्रहण लागलं असताना अगदी ग्रहणाकडे बघत बघत आमच्या अनेक अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्या ज्या गर्भवती आहेत त्यांनी चंद्राकडे किंवा त्यावेळी सूर्यग्रहण असेल, चंद्रग्रहण असेल, त्यावेळी त्याच्याकडे बघत अन्नसेवन करून जगाला ठणकावून सांगितलेलं आहे की त्यांची संतती निकोप आणि चांगली जन्माला आलेली आहे. आणि आज बी ते महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती हे सिद्ध करायला तयार आहे. आमचे कार्यकर्ते किंवा कार्यकर्त्या ज्या आहेत, महिला कार्यकर्त्या, या आज बी हे सिद्ध करायला तयार आहेत. मात्र तरीही अशा प्रकारची कुठंतरी चुकीची धारणा पसरून हे बाबा महाराज किंवा कीर्तनकार हे कुठंतरी समाजाला चुकीच्या दिशेने घेऊन जात आहेत. विषय शेवटी याकडे येतो की इंदुरीकर महाराजांनी खरं तर हा विषय यावरूनही गेला की इंदुरीकर महाराज एकीकडे महिला जगाला किंवा मुलींना आपल्या कीर्तन माध्यमातून प्रबोधन करताना अगदी टोकाची भाषा वापरतात, टोकाची, आणि लोकही ते सहन करतात कारण ते खरं असतं. परंतु जरी खरं असलं तरी ते आपल्या स्वतःच्या मुलीसाठी वापरताना मात्र निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर हे चुकले आहेत. त्यांनी स्वतःच्या मुलीचा साखरपुडा मात्र भव्य दिव्य रूपात केला, तेव्हा समाजातून एक आवाज आला की हे योग्य नाही आहे. आता ही वेगळी गोष्ट आहे की त्यांचे काही समर्थक, अंधसमर्थक म्हणून, अंधभक्त नको, अंधसमर्थक आजही सांगतात त्यांनी तो पैसा मेहनतीतून कमवलेला आहे, कष्टानं कमवलेला आहे, म्हणून ते कदाचित खर्च करत असतील. अरे बाबानो, तो कसा कमवला याला काही अर्थ नाही आहे, परंतु त्यांनी प्रबोधन किंवा उपदेश काय केला हे महत्त्वाचं आहे. तुम्हाला खर्च करायचा तर तुम्ही लोकांना सांगू नका ना. संत तुकाराम महाराज स्वतः गूळ खात होते आणि त्यांच्याकडे एक महिला गेली, आपल्या मुलाला गूळ तिला सोडवायचा होता, गूळ तिचा मुलगा जास्त खात होता. तेव्हा संत तुकाराम महाराजांनी त्या महिलेला अनेक वेळा आपल्याकडे यायला सांगितलं आणि बऱ्याच वेळा आल्यानंतर शेवटी संत तुकाराम महाराज त्या महिलेला, त्या महिलेच्या मुलाला म्हणले, ठीक आहे, उद्या या तुम्ही आता. जेव्हा ते दुसऱ्या दिवशी गेले तेव्हा संत तुकाराम महाराज एवढंच म्हणाले, बाळ्या बाळू, गुळ खायचा नसतो, जा. त्या महिलेला थोडा राग आला. ती म्हणाली, महाराज एवढंच सांगायचं होतं तर मी जवळजवळ 15-20 चकरा मारल्या, त्याच वेळेस तुम्ही सांगायचं ना, मला कशाला एवढ्या चकरा मारायला लावल्या. तेव्हा संत तुकाराम महाराज म्हणाले होते, बाई, कालपर्यंत गूळ मीच खात होतो, आज माझी खात्री झालेली की मी गूळ सोडलेला आहे. जेव्हा माझी खात्री झालेली तेव्हा मी उपदेश करायला आता तयार आहे. जर मीच त्या गोष्टीचा कुठंतरी शिकार असेल तर या मुलाला सांगण्याचा माझा कोणता अधिकार नव्हता. अगदी याच उक्तीप्रमाणे महाराज लोकांनीही उपदेश करताना स्वतः आपण वागतो की नाही हे बघायलाच पाहिजे. आमचा इंदुरीकर महाराजांनी स्वतः काय खर्च करावा याच्याशी काही देणं घेणं नाही. त्याने आणखी कोट्यावधी रुपये उधळावेत त्याचं काही देणं घेणं नाही. कारण नाहीतर हे पैसे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांच्या या विचाराच्या विरोधातच कमवलेले आहेत या सगळ्याच कीर्तनकारांनी, जे जे आज कीर्तनकार कमवतात ते. परंतु किमान त्यांनी ते झाकून तरी ठेवावं. तुम्हाला खर्च करायचं तर लोकांना उपदेश करू नका. लोकांना नक्की तुम्ही सांगा, सांगण्याचा अधिकार आहे, पण स्वतः तुम्ही करता, लोक उद्या म्हणणारच आहेत स्वतः तुम्ही करता आणि आम्हाला हे सांगता, हे कितपत योग्य आहे. म्हणून जसं आपल्याकडं म्हणणं आहे की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. तुमची उक्ती आणि कृती यामध्ये अंतर जर असेल, विचार आणि कृतीमध्ये अंतर असेल तर तुमच्या उपदेशाला काही अर्थ राहत नाही. म्हणून अंधसमर्थकांनी कितीही समर्थन केलं या गोष्टीचं तर त्याला काहीही अर्थ नाही. आम्ही म्हणतो नक्कीच इंदुरीकर महाराजांना आपल्या मुलीच्या लग्नात किती खर्च करावा याबद्दल कुणाचाही काही आक्षेप नाही आहे, परंतु इतरांना तो करू नका असं जेव्हा ते सांगतात ते मात्र चुकीचं आहे, हे तितकंच खरं आहे. याबाबतीत खूप काही बोलण्यासारखं आहे, कारण आपल्या देशामध्ये अंधश्रद्धेच्या क्षेत्रामध्ये कारण दुहेरी मापदंड लावले जातात आणि म्हणून यावर खूप काम होणं गरजेचं आहे. मी सांगितलं की हे गोष्ट अध्यात्माशी कनेक्टेड असल्यामुळं, कारण या महाराजांना कुठल्याही बिदागरीसाठी ते लाखो रुपये कमवत असले तरी त्याच्यावर कुठला टॅक्स नाही आहे, कुठलंही त्यांना IT भरणं गरजेचं नाही आहे. आणि मग हे सगळं कारण का की सगळी यंत्रणा त्यांची अगदी एक प्रकारे पायाखाली त्यांच्या आहे, त्यामुळं त्यावर कुणी बोलायला तयार नाही. किती मोठा इन्कम टॅक्स ऑफिसर असला तरी महाराज किंवा बाबाबद्दल तो चकार शब्द बोलू शकत नाही, कारण त्याला माहिती आहे समाज अंगावर आल्याशिवाय राहू शकत नाही. आणि म्हणून अशा गोष्टींना संरक्षण देताना समाजानं बी नक्कीच विचार केला पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही उपदेश करताना स्वतः वागणं गरजेचं आहे. जर तुमच्याच्यानं वागणं होत नसेल तर कृपया जनतेला उपदेश करू नका, कारण जनता तुम्ही काय करता तेच जनता करू शकते, कारण आमचा भारतीय समाज हा अनुकरणीय आहे. मोठे लोक राजकीय असोत, अध्यात्मातले असोत किंवा कलाक्षेत्रातले असोत, ज्यांच्यावर लोक विश्वास ठेवतात, ज्यांचे अनुयायी बनतात, ज्यांना ते खूप प्रिय वाटतात, त्यांचं ते अनुकरण करतात. हाच या देशातला फार मोठा धोका आहे. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद.